नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी नाश्ता बनवला आहे. नाश्त्यासाठी खास मी वडे तयार केलेत. आमच्या घरात चहाबरोबर मुलांना वडे खूप आवडतात. तशी आज शनिवार सुट्टी होती. तर इथे बघा हे वड्याचं पीठ आहे, पण ह्याची भाजणी जी आहे त्याचा व्हिडिओ मी नक्कीच करून टाकेन. तर इथे बघा आपण हे पीठ असं भिजवतोय, पण मी थोडं गरम पाणी घेतलं आहे. गरम म्हणजे थोडं नाही आहे, चांगलं आहे, कारण मी हात घालू शकत नाही आहे. थोड्या वेळाने हात घालून मळणार त्यांना. तर चवीपुरतं आपण ह्याच्यातनं मीठ टाकले आणि गरम पाणी टाकून छान असं आपण मळणार आहोत ह्याला. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं ते. तर इथे बघा मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करते आणि थोडंसं थंड वाटल्यानंतर मी ते आता व्यवस्थित मळायला घेतलं आहे. जेव्हा वड्याचं पीठ आपण असं मळत असतो ना, ते चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं. मळल्यानंतरच वडे छान होतात. म्हणजे असंच नुसतं पाणी टाकून दाबून घेऊ नका. तर इथे बघा मी पीठ असं व्यवस्थित मळून झाकून ठेवणार आहे पंधरा मिनटं असंच, आणि नंतर खोलणार आहे. पण माझी आजी काय करायची किंवा आई काय करायची की असं वड्याचं पीठ ना मळलं गरम पाण्यामध्ये की एक कोळसा गरम करायची आणि ह्याच्यात तो गरम गरम कोळसा पिठामध्ये ठेवून त्याच्यावर थोडंसं तेल टाकायची आणि त्या पिठामध्ये थोडा वेळ पुरून ठेवायची आणि नंतर जे काय पीठ तयार व्हायचं ना आणि त्याचे वडेसुद्धा एकदम एक नंबर वडे तयार व्हायचे, फुगायचे छान, इतकं मस्तपैकी पीठ मळलं जायचं आणि ते त्याला ती म्हणायची की पीठ आलं म्हणून. आता जसं आंबोळीचं पीठ येतं ना तसं वड्यांचं सुद्धा पीठ येतं, अशा जर आपण प्रोसेस केल्या तर. पण आता त्याला कसं नाव पडलं की जर तसे वडे केले तर आपण म्हणणार की मी स्मोकी वडे केले आहेत. पण पूर्वीपासूनच्या ज्या ह्या काही पद्धती आहेत ना त्या चांगल्याच होत्या. पण आता काय झालं आहे, कोळसे वगैरे तेवढेसे नसतात आपल्याकडे उपलब्ध, त्याच्यामुळे आपण त्या सगळ्या जुन्या प्रथा आहेत त्या करत नाही, खरं केल्या पाहिजे त्या. तर बघा आपल्याकडे जर एखादं पुरी प्रेसचं भांडं नसेल किंवा ते मशीन नसेल तर आपण पूर्वी जसे वडे थापायचे वगैरे एकतर हाताने थापतो, नाहीतर मग असं जे आता आपण प्लेट वापरली आहे तसेही आपण वडे थापून घेऊ शकतो. आणि बघा ते सुद्धा छान असे टम्म फुगणार आहेत. तर इथे बघा मी चांगले व्यवस्थित पीठ मळून घेतलं, चांगले त्याचे गोळे केले आणि थोडंसं तेलाचा हात लावला, प्लेटने प्रेस केले आणि इथे तेल आपलं छान तापलंय आणि वडेसुद्धा मी टा सोडल्याबरोबर बघा चांगले फुगले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तर बघा मी इथे मस्तपैकी असे हे वडे तळून घेतलेले आहेत हे बघा. आणि ह्याच्यावर मी गरम गरम चहा बनवला आहे, कारण माझ्या मुलांना चहाबरोबर हे वडे खायला खूप आवडतात आणि तसेही हे भाजणीचे वडे आहेत त्याच्यामुळे अगदी आवडीने खातात मुलं. धन्यवाद.
किती.